नमस्कार मंडळी, तर मावाचं बड्डे सेलिब्रेशन झालेलं आणि खूप दिवस झाले, म्हणजे 2 आठवडे झाले की तिचे केस कटिंग करायचे, तर की भरपूर वाढलेत. बड्डेसाठी सगळेजण बोलले की असू दे, केस छान वाटतील. तर आता दोघींचं बघा, दोघींची केस कापणार आहे मी. त्या दोघी बघा तयारी कशा करून बसलेत. ही बघा माऊ आणि ही चिऊ, ह्या दोघी आता अशा बसलेत. केस कापायच्या अगोदर अशा आणि केस कापायच्या नंतर कशा असतील काय माहिती. ही बोलते पूर्ण कट म्हणजे बघू नंतर कसं आहे. आणि ह्या मॅडम बघा, जेम्स जे बड्डेला ज्यासाठी आलेले चॉकलेट आहेत नाही बघा, सगळे घेऊन स्वतःच खाते, स्वतःच खाते. ती देत नाही, शेअर करत नाही, नंतर शेअर करते ती.
मला दिले पण नाही.
खावा खावा, ह्यांना सगळ्यांना देतेस खायला. ठीक आहे ठीक आहे, अगं अगं बस बस, ठीक आहे. आता चला जाऊया ना आपण. आता बघा आम्ही निघालो चौघं पण, हे बसतील बाहेर गार्डनमध्ये. आणि आभाळ आलेलं आहे भरपूर, सकाळपासून आहे. पाऊस काय एवढा आला नाही, थोडं थोडंसंच पडलं, पण रात्रीचा भरपूर पडतोय बघा.
नाही नाही, चालवे नाही.
आणि वरती बघा, वा वा, बघ काय भारी वाटते इथं.
हा, फाउंटन पण आहे.
अंधारात अजून छान वाटतं, लाईट पेटते तेव्हा. Mini Fountain.
rainbow.
आणि समोर बघा किती झाडी झाडी एक एकदम, काय वातावरण आहे ना, मस्त.
अजून हो, या वातावरणात आपण काहीतरी खायला पाहिजे.
हिला काय बाहेर आलं की खायचंच सुचतं हिला. हिला तर तुम्ही लोक
मच्छी, मम्मी मच्छी तळून देणार छान.
नाही नाही नाही, आपण मोमोज खाऊयात.
अच्छा, यांना मच्छी आणि मोमोज. आणि माऊ तू काय?
मटण.
मटण.
ही माझी पोरगी शोभते, माऊली माझी पोरगी
तिघांचे फरमाईश वेगवेगळे.
बॉम्ब परत देते.
हा, मटण खाल्लं की बॉम्ब बोलत
तुझी काय फरमाईश आहे?
माझी काय.
नाही, तू मोमोज खा.
आता हे आम्हाला सोडवून निघाले तर आम्ही निघालो. हा, इथेच बसा. आता आम्ही आलोय बिल्डिंगमध्ये. माझी एक फ्रेंड आहे, ती ब्युटी पार्लरचा कोर्स केला, ती केस कापते, म्हणजे सर्व काय करते. ह्या दोघी बसलेत आणि आता आम्ही आलो आहे इथे माझ्या फ्रेंडकडे ह्या दोघींची केस कापायला. माऊ तू एक्साइट आहेस? <laughs> ती किती वेळ झाला हातात घेऊन बसले. कधी खाणार आहे? खोलून दे तिला. पहिली चिवची वारी, चिव बसली इथे. किती कट करायचे तू सांग,
किती कमी करायचे केस?
सांग लवकर.
तू सांग ना.
पण आहे.
आणि धुतल्यानंतर वरती पण जातील ना?
हा, हे एवढंच राहू दे, कारण काय होतं, कट करायला पण जरा इझी जातं कानाच्या तिथे ना. हे बघ, ठीक आहे. शिव, ठीक आहे ना?
<laughs> आमची घरातली पार्लरवाली म्हणून टेन्शन नाही आम्हाला. <laughs> कॉलनीत आल्यापासून तुमच्याकडेच येते ना.
बरोबर.
आणि माऊ इथं बघते माझा नंबर कधी येणार आहे. किती केस निघाले तिथे हिचे.
तिथे कमी आहेत पण केस.
दुसरा नंबर बसलेला आहे.
करते मम्मी.
हा, हेअरकट करते मम्मी आता हिचा.
दीदीचा हेअरकट करायचा आहे ना? तुझी करायचं का?
माऊ आलाय ना नंबर तुझा? किती शांत बसले बघा.
मावचा नंबर आला.
बर्थडे एवढा एन्जॉय केलाय ना तिने स्वतःने, स्वतःच नाचत होती.
हा. ओ.
आणि पहिल्यापासूनच ही अशी आहे, कधीच बर्थडे मध्ये रडली नाही.
हो ना, छान आहे की मग.
पूर्णच झाकून गेली माऊ तू.
<laughs> तिचा. दीदी बघ ना बाबू, तुला येतात.
तर इथं बघा मावची मान दुखते म्हणून मम्मीने पकडलं.
माऊ किती शांत बसली.
छान दिसत होता रे तुझा हेअरकट.
मग एवढी छान हेअरकट चांगला दिसतोय.
हा, छान दिसतोय.
मग सरळ बघ.
छान दिसतोय.
पप्पा बॉय बनवायला बोलतायत.
का बनवताय
पप्पा बोलतात तसं करायचं. हा, त्यांची किती केस निघाले, ह्याच्यात जास्त माऊ चिऊची निघाले. माऊ बघा, तिच्या पप्पाला पाहिजे तसं झालं जरा. चल ये माऊ.
थांब बाबू तुला.
हवा मारते, हवा, केस काढते. गरम वाटते ना? छान वाटते ना? किती शांत निरागस वाटते एकदम. आणि घरी गेल्यावरती इथे या दोघींचे केस कापून झालेत, अजून चिऊचं जरा बाकी आहे. माऊला लागेल बेड. सोड ना.
सोड ना.
आता चिऊच्या केसांना परत हवा मारायची, सेटिंग करतात. हे बघा, चिऊचा फायनल लुक तयार झालेला आहे. इथे बघ चिऊ. छान आलेलं आहे. हे बघा, मी तर म्हणते कॉलनीतल्या सगळ्या बायकांनी इकडेच यायला पाहिजे ना. छान झालं ना. ते कुछ कुछ होता है मधली अंजली सेम. चला तर चला, आता दोघींचे हेअरकट झालेले आहेत आणि आम्ही निघालो घरी. माऊ बोलते दीदीचं छान झालं आणि माझं नाही.
मम्मा, पप्पा कळंबोलीला गेले.
नाही, आहेत खाली आहेत पप्पा. इथं आता पप्पा परत कळंबोलीला गेली की काय. ही बघा कुठे गेली. चला, इथे इथे. आणि इथे बघा, हे आलेत आम्हाला घ्यायला.
पप्पा, आज तुम्ही कळंबोलीला गेलेले का हो?
बस.
काहीतरी खाऊया ना.
मध्येच थांबलेत आणि ह्यांनीच गाडी थांबवली मुलींना खाऊ खायसाठी. माऊनी बघा मंचुरियन भजी घेतली.
एक समोसा पण दे ना बाई. हा, आता.
हे समोसा घेत आहेत. म्हणजे तू काय
मी खाते मग.
हॉट डॉग घेतलायस ना? दोन दोन खाते.
तू काय खाणार?
मी पण हॉट डॉग. आता माझं तोंड बघा, हॅप्पी झाली, हॅप्पी. तर कसं सगळं अक्क चक्क तोंडात टाकलंय. नाही नाही, खा खा. समोसा घेतलाय बघा. चला, हॉटडॉग आलेला आहे.
गरम कुत्रा.
गरम कुत्रा बोले.
खाल्ला ना? कसा लागला? चला द्या मग.
गरम कुत्रा.
Hot dog.
Marathi बोलतात त्याला.
असू दे, असू दे. बघा, आता आम्ही घरी आलोय, दुकानातही गेलो होतो. माऊनी लॉलीपॉप घेतलाय बघा. सगळं खाते, सगळं खाते. आणि इथं चिऊ, दोघींची हेअरकट कशी आहे? हो, हे बघ, हे बघा, ह्या दोघींची हेअर कटिंग म्हणजे हेअरकट कसं आहे ते नक्की मला कमेंट करून सुचवा. खूप छान वाटते ही. थांब थांब, तू बोलू नकोस, तू शांत राहा. ही अंजली वाटते, अंजली. तिची हेअरकट अशी होती ना, कुछ कुछ होते पिक्चर मधली, सेम हेअरकट तशीच आहे. लहान होती तेव्हाच आहे.
तुझ्या फ्रेंडने केलं हेअरकट.
छान केलं ना माझ्या फ्रेंडने हेअरकट?
लईच क्यूट आहे त्या आंटी, काकी.
हो ना.
तिला काकी.
त्या काकी छानच आहेत.
मला आवडलेलं आहे.
मग.
फ्रेंडली लय.
चल जा आता, फ्रेश जा, आंघोळ कर, म्हणजे सगळी केस जातील.
एवढी केस आहेत.
चल जा लवकर. आणि आता जेवण करायचंय. हे आज कळंबोलीला गेले होते. कळंबोलीवरून बघा फिश घेऊन आलेत. का तर करंजडेला गेले होते. आमची रूम आहे ना करंजडेला सेक्टर 6ला, तर तिथं भाडोत्र ठेवलं, तर तिथे बघायला गेले होते कोण आहेत, म्हणजे कळलं पाहिजे ना की बाबा कोणाची रूम आहे, कोणाची नाही. त्या भाडोत्राला पण आम्ही म्हणजे ते भेटून आले आणि त्यांनी पण ह्यांना बघितलं. तर बघा, फिश घेऊन आले उरण नाक्यावरून. हे बघा, इथं हळद मीठ लावून दिलेलं आहे, सगळं धुवून पण दिलेलं आहे. कोळंबी आहे, सुरमई आहे आणि बोंबील आहेत. उरण नाक्याला आहे ना खूप मोठं मार्केट आहे मच्छीचं, त्याच्यामुळे ना तिथं खूप स्वस्त भेटते मच्छी. स्वस्त महाग म्हणजे पाहिजे तशी भेटते. तर ह्यांनी तिथून घेऊन आलेत आणि सगळे हळद मीठ लावून दिले. तर आता मी सुरमईचा रस्सा बनवणार आहे, कालवण बनवते. तर चला, आता पटकन स्वयंपाक पण करून घेते. 8:45 झाले ते यायला घरी. आता बघा, आमचं जेवण झालेलं आहे, चिऊचं पण चाललेलं आहे. हे बघा, इथं माऊ, म्हणजे यांची आंघोळी झाली आणि आता फ्रेश झाली माऊ बघा. आणि किती छान दिसते हेअरकट केल्यावरती. आणि आमची अंजलीबाई एक नंबरच, <laughs> खूप छान दिसते दोघी पण. हा, तर मग चला, आता मी माझा व्हिडिओ येथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय, गुड नाईट, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.